जय हरी माऊली. कसे सगळेजण? ह्या बा गुड्डेचं कस्टर्ड पावडर आम्ही कुल्फीसाठी खास घेतलेली आहे, कारण की तिच्यापासून कुल्फी खूप छान कुल्फी तयार होते. तर बघा, इकडे बिटी भरायचं काम चाललं आणि इकडं कस्टर्ड पावडर कालून ओतायचं काम चाललं दुधामध्ये. तर दूध पण आळून झालेलं आहे, खवा आळून झालेला आहे. तर मग मशीन मस्त गारा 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 बिंगतंय आणि छान असं खमंग असा वास सुटलेला आहे मटेरियलचा. तर बघू शकाल तुम्ही. तर त्यात साखर, विलायची, दूध, खवा, मावा सगळं टाकलेलं आहे. आणि विलायची विलायची टाकल्यावर आणखी खमंग सुटतो. आणि तर बघा, इथं मशीनमधून लगेच कुल्फ्या तयार पण झालेल्या आहे. तर इथं शेजारीच मशीन आहे, लगेच काढून आणि इथं तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखायचा प्रयत्न केला. तर बघा, आणि त्यानंतर लगेच मी स्वयंपाक करायला आले इकडं. तर बघा, पोळ्या करायचं काम चाललं आहे माझं. आणि अशा मस्त अशा चपात्या मी करून घेतलेल्या आहे. आणि आता रसाचे दिवस असल्यामुळं थोडासा रस पण करून घेतलेला होता, तो दाखवला नाही मी तुम्हाला. पण बघा, इथं माल पॅकिंग करायचा चालू होता तर आमचावाला. तर माल पॅकिंग करू राहिलो आम्ही कुल्फीचा. <coughs> तर चोकोबारचे बख्खळ ख असे खोके मुलांनी बनवून ठेवले होते. आणि आम्ही दोघी.